शिंदे गट लढवण्याची तयारी तुम्ही दर्शवलेली आहे.
हे बघा, असं आहे की जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये तीन आमदार शिवसेनेचे आहेत, पंधरा पंचायत समिती शिवसेनेच्या ताब्यात आहे. बऱ्याच ठिकाणी नगरपालिकेत, महानगरपालिकेमध्ये नगरसेवक शिवसेनेचे आहे. आणि मग हे कुठेतरी हे सगळं जर आपण दृष्टिकोन पाहिला तर शंभर टक्के त्या ठिकाणी शिवसेनेची ताकद आहे आणि म्हणून हा जळगाव लोकसभा मतदारसंघ आम्ही वरिष्ठांकडे मागणी करून सन या ठिकाणी शिवसेना लढेल असं मागणी करतोय.
मग आतापर्यंत बघितलं तर भाजपचं प्राबल्य या जागेवर राहिलेलं आहे.
हे बघा, भाजपचं प्राबल्य म्हणजे जर आपण बघितलं तर फक्त दोनच आमदार भाजपाचे ह्या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये आहे, शिवसेनेचे तीन आमदार आहे. पण युती धर्म पाळायचा गेल्या तीस वर्षापासून युती धर्म आम्ही पाळत आलो आहे. प्रामाणिकपणे त्या ठिकाणी भाजपाचं काम आम्ही प्रत्येक वेळेस करत आलो आहे. आणि ह्यावेळेस ज्यावेळेस युती झाली तर असंच ठरलं आहे की बाबा जिथं ज्या याचं संख्याबळ असेल पक्षाचं तो मतदारसंघ त्या पक्षाला सुटेल आणि म्हणून ह्या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये तीन आमदार शिवसेनेचे आहे, बाकीच्या पंधरा पंचायत समिती आमच्या ताब्यात आहे आणि म्हणून आम्ही मागणी करतोय आणि आम्हाला शंभर टक्के या ठिकाणी खात्री आहे की वरिष्ठ पातळीवरूनही याच्यावर निर्णय होणार आहे आणि ही जळगाव लोकसभेची जागा ही शिवसेनेला सुटेल आणि शिवसेनेला जर ही जागा सुटली तर भाजपाने जसं आम्ही प्रामाणिकपणे काम केलंय तसं प्रामाणिकपणे भाजपाने काम करावं.
बाबा, काय सांगाल, शिंदे गटाच्या वतीने जळगाव लोकसभेसाठी दावा करण्यात आलेला आहे की ही जागा आम्हाला मिळावी, भाजपाने त्यासाठी सहकार्य करावं असं म्हणतात.
असं आहे, आता इलेक्शनच्या निवडणुका सुरू झालेल्या आहे आणि या माध्यमातून काही कार्यकर्ते अतिउत्साही असतात, असे स्टेटमेंट देत असतात. पण आज भारतीय जनता पार्टी, बाळासाहेब शिवसेना आणि अजितदादा राष्ट्रवादी या तिघीचं समन्वयवरती एकदम चांगल्या पद्धतीने सरकार एकदम व्यवस्थित काम करत आहे. आता या अधिवेशनात पाहिलं असेल, एक समन्वयाने मला वाटतं चांगल्या पद्धतीने अधिवेशन झालेलं आहे. लोकांच्या ज्या मागण्या होत्या, ज्या लोकांच्या समस्या आहे त्याला न्याय देण्याचं काम या जनतेतल्या मनातलं सरकारने केलेलं आहे, भाजप शिवसेना राष्ट्रवादी सरकारने. आणि मला वाटतं हे अधिकार श्रेष्ठींना दिलेले आहेत. हे अधिकार आमचे नेते देवेंद्र भाऊ असतील, प्रदेशाचे बावनकुळे साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे बसून निर्णय घेतील. मला वाटतं खालच्या पदाधिकाऱ्याचे अधिकार दिलेले नाही आहेत. माझी विनंती राहील सर्व पदाधिकारी, आपण आपल्या ज्येष्ठांशी बोलून मला वाटतं असं वक्तव्य करावं, जेणेकरून भविष्यात आपलं समन्वय राहील, याची काळजी आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे, अशी माझी विनंती राहील.
पण एक जबाबदार व्यक्तीने केलेलं व- हे आहे का जिल्हाध्यक्षाचं वक्तव्य आहे ते.
असं मी तेच म्हणतो की काही अतिउत्साही कार्यकर्ते असतात की ते भावनाच्या भारामध्ये असं स्टेटमेंट करतात, तर माझी विनंती राहील त्यांना, कोणी जे नवीन पदाधिकारी असतील की बुवा आपण आपल्या श्रेष्ठींशी बोलून जर असे स्टेटमेंट दिले तर मला वाटतं असा गैरसमज होणार नाही.
ये-
आतापर्यंत भाजपचं काम आम्ही करत आलो आहे, पण भाजपनेही आमचं काम आगामी काळात करावं असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, या त्यांच्या भावना आहेत, ऐकून घ्या. त्यांना लोकशाहीमध्ये भावना मांडण्याचा अधिकार आहे, पण सर्व येणारा काळ सांगेल या खूप वर्षापासून भाजपच्या जागा राहिलेल्या आहे आणि मला वाटतं आपण पाहिलेलं आहे की हा जिल्हा भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या दोघी जागा भारतीय जनता पार्टी आमचे नेते ठरवतील आणि दोघी खासदार भारतीय जनता पार्टीचे राहिलेले आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्याच दोघी जागा राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.